नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी भरलेली भेंडी बनवणार आहे. तर मसाला बाहेर येऊ नये म्हणून फ्राय करताना भेंडी कशी फ्राय करायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून एका कापडाने पुसलेली आहे. या भेंडीचे हा भाग कट करायचा आहे, तसेच आपला आपल्याला या, या साईडचा भागही थोडासा कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला इथून एक अशी चीर करून घ्यायची आहे भेंडीला, जेणेकरून आपण तिथे मसाला भरू शकेल. अशा पद्धतीची कट मारून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा कट मारून घ्यायचा म्हणजे आतपर्यंत मसाला घालता येतो. अशाच पद्धतीने मी सर्व भेंडीची कट मारून घेते. भेंडी जर जास्त लांब असेल तर आपण त्याचे दोन भागही करायचे आहेत. जर लहान असेल भेंडी तर दोन भाग नाही केले तरी चालतील. अशा पद्धतीने कट मारून आपल्याला ही अशी थोडीशी फाकवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरता येईल व्यवस्थित. इथे मी सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊया. इथे मी एक तवा घेतला आहे आणि तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा गरम झाला की याच्यामध्ये मी इथे खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घेणार आहे. सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तर तीन ते चार चमचे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. इथे पाहू शकता खोबरं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. तर आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्येच आपण दोन चमचे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ ही कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत.
तीळ चांगले थोडेसे असे तडतडले की भाजले म्हणून समजायचे आहेत. इथे पाहू शकता तीळ चांगले तडतडायला लागलेले आहेत. तर इथे आपले तीळ भाजलेले आहेत. तर तीळ ही आपण काढून घेऊया. जर तीळ नसतील तर नाही घातले तरी चालू शकते. तीळ आणि खोबरे आहे ते थंड झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. थंड झाल्यानंतरच हे बारीक करण्यासाठी घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हे बारीक करताना याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर आलं असं बारीक तुकडे करून घालायचे आहेत. आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, तर तीही याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पाहू शकता छान वाटण तयार झालेलं आहे. तर हे आता आपल्याला ह्या प्लेटमध्ये काढायचं आहे. यानंतर इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून ते बारीक केलेले आहेत. तर तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे मी पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा आमचूर पावडर. जर आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस घातला तरी चालेल. इथे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कोथिंबीर, आलं, लसूण याच्यामध्ये बारीक करून घातल्यामुळे मसाला कोरडा तयार होत नाही, ओलसरपणा येतो त्याला. जर मसाला जास्त कोरडा असेल तर ते भेंडीत घातला तरी तो बाहेर येतो. इथे आपला मसाला तयार झालेला आहे, तर तो एक एक भेंडीमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आतपर्यंत मसाला घालायचा आहे, म्हणजे बाहेर येत नाही. थोडासा प्रेस करायचा, म्हणजे इथं असा चिकटून राहतो भेंडीमध्ये. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व मसाला भरून घेतलेला आहे भेंडीमध्ये. तर मी जेवढा मसाला घेतला होता बरोबर तेवढा मसाला संपलेला आहे, म्हणजे अगदी मापात मसाला तयार झालेला आहे आणि कमीही पडलेला नाही भेंडीमध्ये भरताना. तर आता आपण ह्या भेंडी फ्राय करून घेऊया. अगदी जास्त तेलामध्ये फ्राय नाही करायच्या, थोड्याच तेलामध्ये मी या फ्राय करून घेणार आहे. तर हेच खूप महत्त्वाचं आहे की आपण मसाला भेंडी आहे ती कशी फ्राय के करायची. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे मी तवा घेतला आहे, तुम्ही कढई घेतली तरी चालू शकते. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने सर्व बाजूनी तेल सोडत एक चमचा तेल याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे सर्व तव्याला तेल लागतं. आणि याच्यानंतर आपण जे भेंडी भरलेली आहे तर ती कशा पद्धतीने ठेवायची, हा जो मसाल्याचा भाग आहे तो असं खालच्या बाजूला करून ठेवायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जातो आणि चिकटून राहतो आणि त्याच्यामुळं तो बाहेर येत नाही. गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची, म्हणजे मसाला करपत नाही. ते सर्व भेंडी तव्यामध्ये बसली आहे. तर अजून एकदा काय करायचं आहे, साईडनी एक अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि दोन मिनिट फक्त भेंडी झाकून ठेवायची आहे.
दोन मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहू. तर आत्ता काय करायचं आहे, अशा प्रकारचा चिमटा घ्यायचा आणि भेंडी आहे ते आपण पलटून घ्यायची आहे. म्हणजे या साईडनीही आपल्याला भेंडी छान भाजून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने भेंडी उलटून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व भेंडी अशा उलटून घ्यायच्या, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. इथे पाहू शकता मसाला अगदी चिकटून बसलेला आहे, बाहेर नाही आला. अशाच पद्धतीने भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि अगदी थोड्या तेलामध्ये भेंडी तयार होते. आणि सुरुवातीला आपण मसाला असा खालच्या साईडला ठेवल्यामुळे भेंडीला मसाला चिकटून राहिलेला आहे, बाहेर नाही आला. नाहीतर सर्व भेंडी उलटून झालेली आहे. तर या साईडनी ही आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय होते. तीन ते चार मिनिट झाले आहेत, तर झाकण काढून पाहते. तर इथे पाहू शकता आपली भेंडी तयार झाली. यातली एक भेंडी घेऊन शिजली आहे का पाहू. तर इथे पाहू शकता भेंडी शिजलेली आहे. मसाल्याचा वास ही अगदी घरभर छान सुटलेला आहे. पाहू शकता अगदी खुसखुशीत भरली भेंडी तयार झालेली आहे. चपाती बरोबर ही खायला छान लागते, भाकरी बरोबर ही खायला छान लागते. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.